ठीक आहे, तर आम्ही चाललेलो आहोत करमेन झाले म्हणून गणपती मंदिरला.
हो, आणि वैष्णवीसाठी आम्ही कुठेही जायला तयार आहे.
आणि मी एकटी जायचं ठरवलेलं, पण तिकडनं फोन आला की विधी पण येणार आहे. आम्ही विधीला पण घेऊन चाललेलो आहे. आणि तुम्हाला दाखवतो, जेव्हा करमत नाही तेव्हा कसं कसं करायचं सगळं. ठीक आहे.
मी चालली.
हाय तन्वी, हाय मग. ठीक आहे, तर आम्ही आता जाणार आहोत गणपती मंदिरला, कारण मला करमेन झालं. मला करमेन झालं, हिला उचललं, हिला उचललं आणि ही पण आली.
माहित आहे, गणपती मंदिरात जायचं होतं, आणि मी
आणि पैशाचं आपलं अग्रीमेंट इकडे साईन झालेलं आहे. आणि ठीक आहे, तर आम्ही आलेलो आहोत आणि जायचं आहे शाळेत बोलायला मी गेली माझी. हॅलो, ठीक आहे, आम्ही आलेलो आहोत गणपती मंदिरला भेटायसाठी. तिथे यायला पैसे नव्हते आणि हिला ते भड्डा भड्डा घ्यायचा आहे. काय घ्यायचं ते?
आपण घेऊन एक्सप्लेन करून दाखवते.
नंतर घेऊन यायचं. त्यांना इथे आमची विधी प्रोफेशनल आला बघून घ्या तुम्ही.
तिथं तिथं
ते असलं घ्यायचं तिला असलं प्रमाणे आमचं सुद्धा गणपती मंदिर समोर आहे. आणि आता आमचं ठरलं की आम्ही माईघाटावर पण जाणार आहोत. तुम्ही बघू शकता माईघाटावर पण जायचंय.
काय बोलू?
माईघाटावर
जिंदाबाद.
लोक आम्हाला माहित नाही कुठे, पण आम्ही शोधत जाणार.
ओके, तुला माहित नाही मायगड कुठे आहे? बापरे, मला आता कळालं की ना बा
बाय, मी एकदाच गेले.
गरीब लोक.
आणि काय होतं मायगड कुठे आहे? विचारते पण हेच आम्ही अडकवणार आहे आता. शिव्या दिलेला पण आहे ना, शिव्या दिलेला.
विचार वर अडकव, वर अडकव.
ए बाबा, आम्ही पोहोचलेलो आहोत गणपती मंदिरला. ह्या टावळा चालले मला सोडून. आपण काय थांबा का?
एक दिवस ना हे जातो तिकडे चाललो होतो आम्ही, मॅगी केली त्यात आणि मग करेक्ट माया मावशी आलती का तेव्हा, आणि भूक लागलं का आम्ही, आणि मग कोणतं दार वाजवून पटकन पटकन उचलली आणि तिकडे सगळं.
आम्हाला वाटलं आम्ही गणपती मंदिरपर्यंत पोहोचणार नाही, पण पोहोचलेलो आहे.
आणि
आणि एकला इथून काय तर बंद होतं गणपती मंदिर, पण आम्ही एकच्या आधी आलेलो आहे. तो ते एक चांगली आमच्यासाठी गोष्ट आहे.
काय झालं माहितीये का, मग ना काय बोलणार नाही म्हणून काय पटकन वरती आले.
आता मी पण आहे माग, लक्ष द्या देवावासून. आम्ही पोहोचलेलो आहोत गणपती मंदिरात. आणि आम्ही मोफत मध्ये ठेवणार आहोत आणि पैशाने ठेवत नाही चपला, कारण आम्ही गरीब आहे. गेली तरी काय फरक पडत नाही, तुळशी बागेतली चप्पल आहे, गेली तरी काय फरक पडत. कुठून फालतू करायला आमची विधी सोडणार नाही. आम्ही दर्शन मस्त घेतलेलं आहे आणि फोटो पण काढायचे आहेत, माई घाटला पण जायचं आहे. पण आम्ही
मी आधी आम्ही
झालंय.
इथं ग्रहांबद्दल पण लिहिलेलं आहे, अं, लिहिलेलं आहे म्हणजे इथं ग्रहांचं हे दाखवलेलं आहे. आणि इथं प्रत्येक देवाचं एक मंदिर आहे.
जाऊयात.
आणि इथल्या मंदिराच बघ ना,
दहाच आहेत का? नऊ ग्रह आहेत, नऊ ग्रह.
काय बोलताय तुम्ही?
नऊ ग्रह आहेत. एका ग्रहापासून सुरू करूया आपण. इथं इथं पहिला आहे रवी, इकडे दाखव रवी. दुसरं चंद्र, तिसरा तिसरं भाम. भाम भाम म्हणतात पण हा मंगळ, मंगळ म्हणजे भाम म्हणतात त्याला, <laughs> लागू नये. चौथा कुठं आहे? चौथा बुध, आज नाही बुध, गुरु, गुरु.
ठीक आहे, तर आम्ही इथलं बघून घेतलेलं आहे. तुम्हाला कळालं असेल का काय प्रकारे म्हणजे कसं व्यवस्थितरित्या हे केलेलं आहे.
हे देखो.
दरवेळी येतो ह्याचा अर्थ असा नाही की आम्हाला कोणी माहिती सांगितलेली आहे, पण जेवढी जेवढी माहिती आम्हाला आमच्या आई वडिलांकडून किंवा मोठ्या माणसांकडून जेवढी माहिती मिळाली ना, त्या माहितीवरनं मी त्या माहितीवरनं तुम्हाला सांगत आहे की इथं असं असं उपलब्ध आहे. आणि इतकी माहिती म्हणजे मम्मीच्या वेळी जेवढं सांगितलेलं तेवढी तर आम्हाला माहिती नाहीये, पण जेवढ्या आमच्या आई वडिलांनी जेवढी माहिती दिली आहे ती तेवढी आहे. ठीक आहे, तर दर्शन झालेलं आहे व्यवस्थितरित्या, तुम्ही बघू शकता आमचं दर्शन पण झालेलं आहे. आता जायचं दुसरी साईड म्हणजे अं, कुठे कुठे हा ठीक आहे, तर माई घाटावर जाणार आहे.
वैष्णवी करून कुठं आपण घाटावर
तिथला पण प्रसंग तुम्हाला दाखवतोच आम्ही, त्यात काय प्रश्नच नाहीये. ठीक आहे, आम्हाला माणसं जर विचित्र नजरेने बघायला तरी पण आम्हाला काय वाटत नाही, लाजखोर आहे.
मग अशी आतमधून जो आम्ही दरवाजा दाखवला हा बॅक साईडचा आहे, आतून दाखवलेला हा बॅक साईडचा आहे. आणि गोल्डन इरा ऑफ सिटी असं म्हटलं जातं, कारण जेव्हा चिंतामणराव होते ना, मे बी अठराशे अठराशे असतील ना, तेव्हापासून सर्वात सुंदर असा सांगलीचा काळ होता. सांगली खरंच तेव्हा एवढी प्रसिद्धीला आलेली होती, हा एवढी प्रसिद्धीला आली होती की नाट्यपंढरी सुद्धा सांगलीला म्हटलं जातं. खरंच फार आहेच. आता थोडं त्याची अवस्था बघितली तर तुम्ही कधी आम्ही गेलो तर दाखवूच तुम्हाला त्याची अवस्था, कारण फार अशा आहेत जे नाट्य मंदिरात खराब झालेले आहेत. पण तुम्ही हे बघितलं तर ही नाट्य पंढरी नाहीये, हे मंदिर आहे. श्रीमंत पहिले पहिले चिंतामणराव सहा गल्ल्यांची सांगली असं म्हटलं, सहा गल्ली अशा होत्या, त्यावरून सांगलीचं नाव पडलं की सांगली असं नाव पडलं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे. हा, आणि सगळ्यात भारी गोष्ट तुम्हाला मला सांगायला खरंच आवडेल, तुम्हाला सांगायला मला खरंच आवडेल, कारण सांगलीचं एक वैशिष्ट्य असं की जेव्हा पण सांगलीमध्ये पूर येतो, सांगलीमध्ये पूर आला तुम्हाला माहिती आहे, पूर्ण सांगली अशी पूर्ण सांगली जिल्हा म्हणजे सांगलीतले तालुका वगैरे नाही, तर मेन सांगली जी आहे पूर्ण पाण्याने भरली जाते महापुरामध्ये. पण सांगलीतल्या मेन ज्या सहा गल्ली आहेत तिथं पाणी जात नाही, ती एवढी सेफेस्ट गल्ली आहे, सहा गल्ली. चला एवढं सांगू शकतो नाही तर मी तुम्हाला दाखवताना मला खरंच फार आनंद होईल. ब्रिटिश काळातील अठराशे सव्वीस मधलं पांजरपोळ, पांजरपोळ म्हणजे तुम्हाला माहिती आहे का? पांजरपोळ म्हणजे गोशाला, आणि इथे गोशाला आहे, आतमध्ये भरपूर अशा गाया आहेत. यासाठी रोज चर यांच्यासाठी चारा आणला जातो, भरपूर गाड्या येतात चारा आणण्यासाठी. आणि इथं गाड्या लावायला नो पार्किंग आहे, तरी पण लोक लावतात, कारण आतमध्ये येऊन लोक सुद्धा त्यांना चारा देऊन जातात, नैवेद्य देऊन जातात. वैष्णव, आपण चांगलं
मातीची किती?
हा, आयुष्य.
छान तू ते
वरनं पडले ह्या सत्यानाश. ही बघू शकता धूप ठेवण्यासाठी. <laughs> ती सुंदर अशा
ठीक आहे, तर आम्ही आलेलो आहे त्या रस्त्याला. इथनं असं आत गेले की माई घाटात.
यायला लागते नाही, कपल फक्त संध्याकाळी येतात, कारण कपल सगळे कॉलेजला गेलेले असतात.
कपल असतात ना तुला इथे
तुम्हाला माहित असेल तर इथं दरवर्षी उन्हाळ्यात मे बी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये युवा महोत्सव असतो, जिथं अ, सगळे सुंदर सुंदर असं खेळ किंवा असं सगळं काही काही गीत संगीत असं असतं. आणि हे जे आहे ते स्वामी समर्थ यांचं अन्नछत्र सेवा मंडळ आहे, जिथं पाणी पूर्ण भरलं जाते, माईघाट पूर्ण भरला जातो, इथे पाणी येते आणि तुम्ही बघू शकता.
पाणी ठीक आहे, तर मग आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही मागचं दिसतंय.
जगण्याची इच्छा लाकडासारखी असते, कितीही बुडवा ती वर येतेच. वा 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 वा. हीच ती कृष्णामाई, हाच तो माई घाट, जिथं तुम्हाला माहितीये दर पावसाळ्यात पूर येतो, महापूर येतो अक्षरशः हीच. पण आता ती शांत जेवढी दिसते, पण जेव्हा तिला पावसाळ्यात पूर येतो तुम्ही तिचं महा खवळते आणि महारौद्र रूप दिसतं तुम्हाला त्याचं, की तुम्ही बघितलं तर दरवर्षी तुम्ही अनुभवता.
त्याच्यावर आम्ही तिथं
हा, पाच मध्ये पाच मध्ये दोन हजार पाच मधला महापूर बघितलाच आहे भरपूर जणांनी, सांगलीतल्या लोकांनी.
निसर्गरम्य वातावरण तिथे उपलब्ध आहे सगळ्यांसाठी. हे दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे संध्याकाळच्या टायमाला बघण्यासारखं काय नसतं, तर इथं खूप कपल असतात.
पण नाही, तरीही तुम्ही बघितलं तर अ, सूर्योदय होताना ही जी शांत तरल अशी माई असते, कृष्णामाई असते, ती फारच बघताना फारच भारी वाटते. तुम्ही कधी तर खरंच भेट द्या, उगाच तिला माई घाट असं म्हणत नाही, खरंच तिथं असा आनंद तशी फिलिंग येते.
एक पाणी
आई पडणार का परत? काय करत असं?
तुझी आई मला स्वप्न पाय पडलं म्हणून.
आम्ही ना एवढा भारी टिकलेला आहे अजून. आणि तुम्हाला माहित असेल तर महापूर पूर्ण तिथपर्यंत ते जे अ, लाकडाचे दिसतात तिथपर्यंत पाणी चढलं जातं, इथपर्यंत महापुराची अवस्था येते. मे बी पूल बंद करतात, मे बी. हा
मे बी ती गरज नाही, म्हणजे पूल बंदच करायला लागते, कारण म्हणजे पूर असेल काय असो, माई एवढी जवळ की सांगायला नको.
हा इथं वर येत नाही, पण पाणी पुढे जाऊन तिथं ओके,
आणि हा आता हिस्सा तिथे टिकलाय म्हणजे तो ब्रिटिशांनी बांधलेला आहे. आणि तुम्हाला समृद्धी महामार्गाचं तर माहितच आहे, जे पुस्तकाने वाचलेली आहे की आता त्या स्थळावर आले ती.
माहितच आहे वाचलेलं.
पण त्या मानाने ह्याचं बांधकाम बघितलं तर तुम्ही बघू शकता अजून टापटीप आहे. आणि अजून सुद्धा बोलले जातात की जिथं नाही नाही ब्रिटिशांनी जे जे बांधलेले बांधकाम आहेत ना, म्हणजे चिंतामणराव कॉलेज इथं बांधलं नाहीये, पण विलिंग्डन कॉलेज म्हणा किंवा वॉलचंद कॉलेज म्हणा, तिथं अजून सुद्धा त्यांच्या डागडुजीचे चिठ्ठ्या येतात की ह्याची वॉरंटी संपलेली आहे, त्यांची डेप्रिसिएशन झालेलं आहे.
ब्रि- म्हणजे ब्रिटिशांच्या वॉरंटी संपली.
सो त्याला डागडुजीची गरज आहे किंवा त्याचं हे संपले म्हणून त्यांनी देतात.
ए आलो
म्हणजे त्यांच्याकडे रेकॉर्ड किती सुंदररित्या त्यांनी ठेवतात ना, हे कळायला पाहिजे आपल्याला.
आलेलो आलो आलो. मला खरंच फार छान वाटते ही गोष्ट की ब्रिटिशांनी त्यांच्या स्वार्थासाठी केलेल्या या सगळ्या गोष्टी होत्या. कॉलेज असेल किंवा कोणती संस्था असेल किंवा हे पूल वगैरे असतील, स्वार्थासाठी केलं त्यांनी, पण त्याची अनुभूती आपण आज शंभर वर्ष खरंच त्या म्हणजे शंभर वर्षांनी घेतोय म्हटलं खरंच फार छान त्यांचं बांधकाम आहे सगळ्याच गोष्टीमध्ये.
अजून पूल शहात्तर सत्याहत्तर वर्ष चालू आहे, अजून सुद्धा पूल चांगला आहे. आणि तिथे डागडुजी पण झालेली आहे. डागडुजी कुठल्या गोष्टी लागत नाही, माणसाला डागडुजी लागते तर वस्तूंना तर लागणारच.
बांधकाम करणं
पण अजून सुद्धा त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे ते सांगतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपल्याकडे इथं आता आपल्या राजकारणाची परिस्थिती तुम्हाला माहितच आहे, किती किती रेकॉर्ड कुणाकडे आहेत, किती मतदान मतदानाची पेट्या कुठं आहेत आणि ती मशीन काय ना ईव्हीएम ईव्हीएम मशीन कुठं कुठं धावत आहे तुम्हाला माहित आहे.
काय राजकारण चालू ईव्हीएम.
त्यामुळे इथं रेकॉर्ड खूप सुंदररित्या ठेवलेला आहे.
आणि आम्ही युवा असून की त्यावर बोलावं असं फार काही बोलायची इच्छा आहे, पण खरंच आम्ही टाळतोय, कारण न बोलल्यालंच ठीक आहे आता. कारण जे खरं बोलतंय त्याचे तुम्ही बघताय आजकाल मृतदेह मिळत आहेत कुठं कुठं, त्यामुळे नको नको.
आणि आमची मृतदेह घालवायची नाही. तर ते सगळं जाऊ दे, तुम्ही एका सुंदर निसर्गरम्य अशा अं, ह्याच्या हे बघा.
हा, आलो आपण कशासाठी आलो? हे वातावरण बघा.
वातावरण चांगले. तर तुम्ही बघितलेलं आहे, इथं आम्ही अं, पहिल्यांदा गणपती मंदिर अं, गणपती मंदिराला भेट दिलं. त्यानंतर माई घाटाला भेट द्यायला आलो. अं, तिथनं रस्ता पण तुम्हाला माहितच आहे आणि खूप छान रित्या असं तिथं दाखवलेलं आहे. राजा पटवर्धनांचा अं, इतिहास सुद्धा आहे तिथे उपलब्ध आपल्याला बघण्यासाठी आणि त्यांची मूर्ती बघितली. त्यानंतर सगळीच गोष्ट आपण बघून घेतली. त्यानंतर माई घाट हा खूप प्रस- प्रसिद्ध आहे, कपलसाठी म्हणा किंवा अं, सगळ्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. सो त्याचं सुद्धा दर्शन घेतलेलं आपण, तुम्ही बघू शकता. आणि त्या ब्रिज बद्दल पण ऐकलोय, ब्रिज बद्दल पण ब्रिज बद्दल पण ऐकलोय. ते मेलेलं पडलेलं कुत्रे इथं परत आलेलं आहे, म्हणजे ते माझ्या मागं म्हणजे ती माझ्या मागं आलेलं आहे. इतकी सगळी माहिती घेतलेली आहे. अजून इथनं पुढे कुठे जायचंय का विद्या? आता कुठे जायचं? अरे पोटा पाण्याला खायला असं तर पोटा पाण्याला खातो बस, इतकंच आहे. तू म्हातारे यायला ठेवूया, नाही तर तेव्हा आबरू काढली. ठेव ठेव ठेव. नाही बाबा, खूप सुंदररित्या आम्ही बघितलेलो आहोत. इथे खूप सुंदर एक बगीचा आहे. अं, त्यांचं नाव काय का? मदन भाऊ पाटलांचं आहे I think काय तर. त्यांची समाधी पण इथं आहे. माईक घाटच्या साईडलाच आहे. बसायला एक सुंदर असं अं, पटांगण उपलब्ध करून दिलेलं आहे आणि इथून बाहेर जायला डायरेक्ट रस्ता आहे, म्हणजे तिकडनं फिरून यायची काय गरज नाही. आपण तिकडनं आलो, तिथनं तिथनं डायरेक्ट रस्ता आहे, सो डायरेक्ट या. अरे ते कुत्रा ओरडायला ये ना. बेहतरा लढाई तिथे थांबलेले आहेत. मी न भीता इथं आलेलो आहे.
नुसता आवाज ऐकला तरी.
मी तर काय भिलो नाहीये. ए, तुम्ही तुम्ही धरलाय.
हा, ग बस, जसं केले.
मी एक अं, सुंदर मी एक प्रामाणिक प्रामाणिक काय म्हणायचं का, साहसी धाडसीपणाने पुढे आले.
सुंदर.
तेव्हा कुठे या आल्या आणि बोलतात तसे आमदार ना बघा. बरं आहे. त्यांनी ऊन लागते म्हणून असे धंदा करल्यात आणि मला म्हणतात की तू ब्लॉगर आहेस, तुला ऊन लागत नाही. ऊन लागत नाही म्हणजे काय झाकीर उशीर दिसते मी? मला लागणार की ऊन. का लागणार नाही ऊन? हा, झाकीर तबला तब- तबला वाजत का? अगं नाव म्हणता म्हणून बोललो का मी? आम्ही आता चाललेलो आहे. सगळं आता झालेलं आहे बोलणं करून, सगळं करून बाद झाले. आता कंटाळा आलाय. लय कर्मीन झालं, तर लय कर्माला लागले. आज झिरली आमची, माफ करा आम्हाला. ते पण ब्लॉग बघत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, चांगली करा, सपोर्ट करा. बस मी इतकंच बोलेल.
पुढे पुढे आहे का? पुढे चांगलं, पुढे ते
चांगली गल्ल्याने म्हणलेली आहे आणि हे तुम्हाला दिसू शकतं इथं नुसता गल्ल्यात गल्ल्यात. आणि सांगलीत रस्ता हरवत नाही. जेव्हा आपण एवढं लक्षात ठेवायचं की सांगली ही नीट आहे, नीट पुढे पण जाईल तेव्हा असं चौकोन चौकोन टाईप मध्ये ती वळायचे.
ते कुठं फिरलं का तिथंच येतो.
हा, तसं म्हटलं तर चालेल.
पण आपल्याला कळत नाही. खूप सारा चालणार.
पसंत झालाय का? हा हे या घ्या. तर आमचं झालेलं आहे फिरून सगळं व्यवस्थितरित्या. पुढचं तुम्हाला मी सांग सांगतच राहते. आता इथून जाणार आहे हॉस्टेलला, हॉस्टेलला गेल्यावर जेवायचं आहे आणि उसाचा रस प्यायचा होता, ते काय कॅन्सल. आता ठरलेलं आहे, आता साडात साडात झारा झारात जायचं आहे आणि लोळ घ्यायचा आहे विद्यार्थी जाते. किती घ्यायचा? आबरू काढण्याचा आता त्यांनी आम्हाला चांगल्यारीत्या पत्ता पत्ता सांगितलेला आहे. असं भिकार चोरांना फिरत आहे. मला वाटतं ही कपडे ही पुतळ्यावर चांगले दिसतात, माणसांवर म्हणजे बरोबर दिसत नाही ती काय. बालाजी मंदिर कुठे आहे? तो बालाजी मंदिर चालू बघा. सब दिखता है, सब दिखता है, लोग दिखता है तेरे में सारा हमें झारा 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 हुसेन, झारा हसीन, झारा हुसेन. अगं मी विचार करून लय ही कपडे आहेत नाही, ही पुतळ्यावर चांगले दिसतात, माणसावर चांगले दिसत नाही का कुणास ठाऊक. कारण <laughs> लय महाग आहे विद्या, नको. ऑनलाईन सेम ते विद्या एकशे वीस घ्यावे. चल, उसाचा उसाचा रस आम्ही प्यायला आलेलो आहोत. विद्येचं सुंदर आवडतं ठिकाण आहे. उसाचा रस पिणार आहे, मस्तपैकी गार गार होणार आहे बस.
वर्ष एवढं फिरल्यानंतर दमल्यानंतर आम्ही आमचं फेवरेट, आमचं म्हणजे विद्याचं फेवरेट असा आम्ही उसाचा रस प्यायला आलोय आणि एक लिटर उसाचा रस घेऊन पिणार आहे. म्हणजे ती एकटीच पिणार आहे, आम्ही फक्त बघत बसणार आहे तिला. आणि एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही हॉस्टेलवर मस्तपैकी जाऊन झोपणार आहोत.
हे सगळं आता आम्ही फिरून झालो, ठीक आहे. मी तुम्हाला सांगते, दुपारची झोप म्हणजे आमचं सुख असते, सुख. असं जाणार हॉस्टेलवर जाणार, पडदे वगैरे लावणार आणि जे झोपून टाकणार. एक लिटर बा- त्या उसाच्या रसात आमचं काम होऊन जातं.
ठीक आहे, तर तुम्ही सगळ्यांचं कमेंट वाच ऐकलेलं आहे, वाचलेल्यापेक्षा काळं नमक ए, थांब की. अरे थांब, नमक घाल जरा. अरे वडत नाही. तिला घालू नको. काय नाही, चुकल्यामुळे म्हणजे बरोबर. तुझ्या अंगात टाकत नाही, चालू नको बाहेर. ए, ए.
वर आणि लोडवर काम चालवलेलं आहे आणि पाच मिनिटांनी जर हा रिक्षावाला आला नाही तर आम्ही खरंच यातनं उठणार. म्हणजे रिक्षावाला पटकन यात बसतो आणि आम्हाला घेऊन जातो. चला तर आमच्यासोबत अं, बने रहो, जुडे रहो.
ठीक आहे, तर हा ब्लॉग इथपर्यंतच होता आणि संपला. आता हॉस्टेलला जायचं इतकंच. अं, आज दिवस करमेन झालं म्हणून खूप खूप केलो. आणि माझा ब्लॉग जर इथपर्यंत तुम्हाला तुम्ही बघत असेल आणि किंवा तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून जावा, त्याला का पैसे लागत नाहीत. सो अजून कुठलं काय तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट मध्ये सांगा.
हा, त्यांना सांगूया का? काय नको, तुम्ही आधी सबस्क्राईब करा, व्ह्यूज वाढवा, बस इतकंच म्हणेल. माझे व्हिडिओ शेअर करा बस. Thank you so much. Vlog आवडला चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.
Comment पण करू शकता.
बाय.